Shree Swami Samarth. Shree Swami Samarth रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत होममेड चटपटीत रवा पास्ता. त्यासाठी लागणारं साहित्य: 1 वाटी रवा, थोडासा कांदा, स्वीटकॉर्न, मटार, थोडंसं गाजर, सिमला मिरची, टोमॅटो, लाल तिखट, मीठ, थोडं तेल. आता आपण एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं. दुसरीकडे कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं. त्या कढईमध्ये आता आपण टोमॅटो छान तेलामध्ये वाफून घेणार आहोत. टोमॅटो, कांदा, लसूण आणि अद्रक असं सर्व 5 मिनटं आपण झाकण ठेवून वाफून घेऊ. आता एका वाटीमध्ये, बाउलमध्ये 1 वाटी रवा घेतला, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं, 2 चमचे तेल टाकलं. आता हे हाताने मिक्स केलं. पाणी टाकून रवा छान भिजवून घ्यायचा. त्या रव्याचा छान असा गोळा बनवायचा. तो जास्त घट्टही नसला पाहिजे आणि जास्त सैलही नसला पाहिजे, मीडियम असा त्याचा गोळा बनवून घ्यायचा. छान मळून घ्यायचा हा गोळा. आता 5 मिनिटं हा गोळा भिजू द्यायचा.
आपण हा पास्ता रव्यापासून घरच्या घरी बनवतोय, त्यामुळे मुलांना काहीतरी पौष्टिक खायला द्यायचं म्हणून आपण हा पास्ता बनवतो. आता आपण एका फोकवर असं त्याला पास्त्याचा शेप देऊन पास्ता बनवून घ्यायचा. आता सर्व गोळ्याचा आता पास्ता बनवून झालेला आहे. आता हा आपण उकळत्या पाण्यामध्ये टाकू. पाणी छान उकळतं पाहिजे, म्हणजे तो पास्ता लगेच असा छान फुलतो, छान पास्ता बनतो. आता हा पास्ता आपण 5 ते 7 मिनटं ह्या पाण्यामध्ये छान उकळू देऊ, म्हणजे तो खूप छान उकडून निघतो, मऊ बनतो पास्ता, कच्चा राहत नाही. तोपर्यंत आता आपण त्याच्यासाठी लागणारी ग्रेव्ही बनवून घेऊ. तेलामध्ये वाफवलेले टोमॅटो, कांदा, लसूण आणि अद्रक हे सर्व एका ताटामध्ये काढून घेऊ. त्याच कढईमध्ये आता आपण कांदा परतायला, बारीक चॉप केलेला कांदा परतायला टाकू.
त्या टोमॅटोचं वरचं कव्हर काढून घ्यायचं, साल काढून घ्यायची. टोमॅटो, कांदा, अद्रक आणि लसूण सर्व मिक्सरच्या भांड्यात टाकून त्याची छान ग्रेव्ही बनवून घ्यायची. आता कांदा थोडासा गुलाबी झाला, त्यामध्ये सिमला मिरची टाकली, गाजर टाकलं, कॉर्न टाकले आणि वाटाणा टाकला. आता हे सर्व छान परतून घ्यायचं मीडियम फ्लेमवर. एक 4 ते 5 मिनटं हे छान परतवायचं, म्हणजे टाकलेल्या भाज्या थोड्या सॉफ्ट होतात. सिमला मिरची, गाजर थोडं सॉफ्ट होतं आणि कॉर्न आणि वाटाणा छान भाजून निघतो. आता हे छान परतून झालं, याच्यामध्ये आपण बनवून घेतलेली ग्रेव्ही टाकू. छान कलरफुल दिसतंय. त्याच्यामध्ये लाल तिखट टाकू. तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही गरम मसाला, धनेपूड वगैरे टाकू शकतो, पण मला छोट्या मुलासाठी बनवायचं आहे, त्यामुळं मी त्यामध्ये फक्त थोडंसं लाल तिखट टाकले, मसाले वगैरे वापरले नाहीत. आता त्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घ्या आणि हे सर्व छान परतून घ्या. 2-3 मिनटं छान परतून घेतलं मी.
आता आपला पास्ता छान उकळला आहे. तो आपण एका गाळणीमध्ये छान गाळून घेऊ. आता हा गाळलेला पास्ता लगेच ताबडतोब परतलेल्या भाज्यांमध्ये टाकून घ्यायचा ग्रेव्हीमध्ये, म्हणजे तो जास्त असा कोरडा होत नाही. आणि त्याला आता छान परतवून घ्यायचं, थोड्या वेळ छान असं परतवून घ्यायचं. थोडीशी त्यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची. छान अशी ग्रेव्ही तयार झाली आहे. पास्ता कोट झाला आहे ग्रेव्हीमध्ये. आता त्यात थोडी कोथिंबीर टाकली. कोथिंबीर ऑप्शनल आहे, आपल्याला टाकायची असेल तर टाका, नसेल आवडत तर नका टाकू, तसं काही नाही. आता आपला पास्ता तयार झालेला आहे. मुलांना बाहेरचा खाऊ घालण्यापेक्षा असा घरी तयार केलेला पास्ता पौष्टिक असतो. आता मी छान एका ताटामध्ये तो सर्व करते. असा आपला तयार झाला आहे चटपटीत रवा पास्ता, तोही घरच्या घरी, घरी असलेल्या साहित्यामध्ये.